आमदार महेंद्र दळवी मंत्री होतील या भीतीने आमदार महेंद्र थोरवे अस्वस्थ, गोगावलेंचे व्हिडिओ ठरवून व्हायरल केले जातात, राष्ट्रवादीचे प्रवक्ते भरत भगत यांचा गंभीर आरोप. भरत गोगावले यांची अडीच वर्षांची मंत्रिपदाची मुदत संपल्यानंतर महेंद्र दळवी मंत्री होतील या भीतीपोटी आमदार महेंद्र थोरवे अस्वस्थ असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे जिल्हा प्रवक्ते भरत भगत यांनी केलाय. या भीतीतून काही व्हिडिओ जाणीवपूर्वक व्हायरल केले जात असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. हे व्हायरल व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते किंवा कार्यकर्ते काढत नसून शिंदे गटातील काही लोकच हे व्हिडिओ तयार करून पसरवत असल्याचा आरोप भरत भगत यांनी केला. या प्रकरणात खासदार सुनील तटकरे यांच्यावर विनाकारण आरोप केले जात असल्याने त्यांनी तीव्र निषेध नोंदवला. खासदार सुनील तटकरे यांचा या प्रकरणाशी कोणताही संबंध नसताना केवळ त्यांचे नाव घेऊन जाणीवपूर्वक बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे, असे भरत भगत यांनी स्पष्ट केले. कर्जत तालुक्यातील अनेक मूलभूत प्रश्न प्रलंबित असताना आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा गंभीर आरोप भरत भगत यांनी केला आहे. कर्जत येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीका केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात आणि त्यांच्या भावना जपण्यासाठीच राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र आले असल्याचे भरत भगत यांनी सांगितले. महाराष्ट्रात काही ठिकाणी शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र येतात तेव्हा चालते, मात्र राष्ट्रवादीच्या युतीवर टीका केली जाते असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
मी या बाबतीमध्ये आपल्याला सांगेन की जनतेच्या अडीअडचणी, जनतेचा विकास या संदर्भामध्ये कुठलाही मुद्दा शिवसेनेकडे शिल्लक राहिलेला नाही. अधिवेशन चालू आहे, लोक जनता त्यांच्याकडे आशेने बघते, आपला काहीतरी प्रश्न मांडतील. कुठेही साधी साधी चर्चा या रायगड जिल्ह्यातल्या आमदाराकडून आपल्या मतदारसंघाबाबत आपल्याला कोणालाही पाहायला मिळाली नाही. मग हे सगळं झाकून कसं जाईल? त्यामुळे ते काही व्हिडिओ आले आणि त्या व्हिडिओचं जे निमित्त करून केवळ तटकरे साहेबांचं नाव घेऊन यांच्या पोळ्या कशा भाजल्या जातील राजकीय, एवढाच एक धंदा त्याच्यामध्ये आहे. या गोष्टीचा करू तेवढा निषेध कमी आहे. जी काय गोष्ट घडेल त्या ठिकाणी तटकरे साहेबांचं नाव घ्यायचं, तटकरे साहेबांना दोष द्यायचा आणि आपण मोकळे व्हायचं, अशा पद्धतीचा एकमेव कार्यक्रम शिवसेना या रायगड जिल्ह्यामध्ये राबवते हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगेन की मतदारसंघातल्या विविध विविध पक्षाचे आमदार, सत्ताधारी असतील, विरोधातले असतील, जेव्हा आपण त्या अधिवेशनातला लाईव्ह कार्यक्रम बघतो त्याच्यामध्ये आपल्या मतदारसंघातल्या सुखसुविधांसाठी, अडीअडचणीसाठी ते आमदार त्या ठिकाणी भांडताना, सरकारच्या बरोबर संघर्ष करताना पाहायला मिळतात. परंतु दुर्दैवाने इथला आमदार या मतदारसंघाचा जाऊ द्या, रायगड जिल्ह्यातला मला आमदार कोणच दिसला नाही की तो त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न घेऊन त्या सभागृहामध्ये काहीतरी मांडतोय. हे फक्त कागदावर सांगतात असं आमचं विजन आहे, तसं आमचं विजन आहे, हे आम्हाला करायचंय, ते आम्हाला करायचंय. प्रत्यक्ष कृतीमध्ये यांच्याकडे कुठलाही कार्यक्रम नसतो. आणि मग हे अपयश झाकण्यासाठी यांना एकमेव जो काय मिळालंय ना, फक्त तटकरे साहेबांचं नाव घ्यायचं, तटकरे साहेबांना दोष द्यायचा आणि आपल्या झालेल्या सगळ्या चुकांच्यावर पांघरून घालायचा हा एकमेव उपक्रम हे लोक राबवत आहेत. मी तुम्हाला कर्जतची गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगेन की कर्जतच्या आमदारांच्या बाबतीमध्ये आपण इथं आता कर्जतला एक रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे, त्याच्यामधून पनवेलसारख्या ठिकाणावर मुंबईपर्यंत जाणारा प्रवास त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी येणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचा जो पूल आहे तो पूल रेल्वेला ओव्हर रेल्वेचा ओव्हरब्रिज जो आहे तो अतिशय अरुंद आहे. कर्जत तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आज ट्रॅफिकचे प्रश्न आहेत. कर्जत तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस असताना पाण्याचे प्रश्न आहेत. कर्जत तालुक्यामध्ये प्रचंड पद्धतीने रस्त्याच्या खड्डे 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 खड्डेमय रस्ते झाले आहेत. असं प्रचंड काम जनतेचं कर्जतमध्ये शिल्लक असताना हा आमदार तिथे ब्र शब्द काढत नाही. मग याचं याचं विजन जर बघितलं ना तर त्यांनी त्या ठिकाणी पुलाच्या बरोबर दोन बाजूला येताना मुंबईकडून कर्जतमध्ये प्रवेश करताना दोन बाजूला कसली तरी शिल्प बनवण्याचा एक उपक्रम त्यांनी राबवला आहे. तो शिल्प बनवताना याचं याचं विजन बघा की शिल्प बनवताना आपण त्या ब्रिजवरून आलो की स्टेशन झाल्यावर उद्या त्या पुलाचे जर रुंदीकरण करायचं असेल तर त्याला जागाच शिल्लक ठेवली नाही. असं विजन घेऊन काम करणारा हा माणूस हा अडाणी माणूस आहे हो. याला शिक्षण नाही, काय नाही, काय नाही.
यावेळी बोलताना भरत भगत यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर कठोर शब्दात टीका केली. लोकांची फसवणूक करणे आणि जनतेची दिशाभूल करणे हाच आमदार महेंद्र थोरवे यांचा एकमेव कार्यक्रम असल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच शासनाने रायगड जिल्ह्यातील तिन्ही आमदारांची चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.